आज ऑनलाईन स्कूल आहे मुलांचे, त्याच्यामुळे निवांत आहे. सकाळी थोडंसं स्टॉर्म झालं, पाऊस पण झाला आणि खूप थंडी असल्यामुळे तुम्हाला दिसेल की त्या पाण्याचा आईस फॉर्म झाला आहे, ते असं गोठलं आहे खाली. सगळ्या रस्त्यांवर पण स्टिकी आणि स्लिपरी झालं आहे. प्रचंड गारठा आहे बाहेर.
त्याच्यामुळे सगळ्यांचं वर्क फ्रॉम होम आहे आणि मुलांच्यासुद्धा शाळा ऑनलाईन ठेवण्यात आला आहे. आता ऑनलाईन शाळा म्हटली की मुलांना लॅपटॉप आणि headphones आले. सो गुड क्वालिटी headphones मी गुगलवर चेक करत होते.
आणि त्यांचाच
मेसेज मला आला की त्यांना त्यांच्या प्रोडक्टसाठी रिव्ह्यू हवा आहे. सो त्यांनी मला हे प्रोडक्ट आत्ता पाठवलं आहे. आता आपण त्यांचे headphones ट्राय करूया. अनायसा अनुरागचं आज ऑनलाईन स्कूलिंग असल्यामुळे सोपं झालं आहे मला काम. त्यांचं कालच पॅकेज मला आलं आहे. अनुरागला अजिबात आयडिया नाही आहे की माझ्याकडे हे headphones आहेत. त्याचं खाली ऑनलाईन स्कूलिंग चाललं आहे. मी त्याला आता हे सरप्राईज देते. आपण त्याची रिॲक्शन बघूया आणि तुम्हाला त्याचबरोबर याचे फीचर्ससुद्धा मी सांगते.
हे तुझ्यासाठी. <laughs>
भारी. ओ, आणि वायर नाहीये.
हो, तू लावू पण शकतो आणि ब्लूटूथ पण आहे. तुझ्यावर आहे, तुला कसं करायचं.
छान headphones आहेत, बरेच फीचर्स त्यांनी दिले आहेत. So yes, let's open them.
3 वर्षांपेक्षा मोठ्या वयांची मुलं हे headphones वापरू शकतात. सेफ व्हॉल्यूम क्वालिटी आहे. त्यानंतर इथे हे त्यांचे फीचर्स आहेत.
हे वायरलेस headphones आहेत. त्यांच्या ब्लूटूथची बॅटरी लाईफ साधारण 2.5 तास आहे. खूप छान आहे, आपल्याला कन्व्हिनियंट आहे. लहान मुलं वायरीचा गुंता वगैरे करतात. तर आपण आता हे ओपन करूया. त्यांनी 2 कॉर्ड्स दिले आहे यामध्ये. चार्ज करण्यासाठी सुद्धा एक कॉर्ड आहे, शिवाय आपला रेग्युलर कॉर्ड दिला आहे. फोल्डेबल आहेत, खूप सॉफ्ट आहेत, नॉईज कॅन्सलेशन आहे चांगलं. म्हणजे मुलांनी कानात लावलं की आता अनुरागचं स्कूल चालू असेल तेव्हा अरिनचा दंगा त्याला ऐकू येणार नाही. किंवा आपण ट्रॅव्हल करताना सुद्धा विमानात लहान मुलांना हे लावून देऊ शकतो, जेणेकरून त्यांना एअर प्रेशर जाणवणार नाही.
छान आहे. दुखतंय तुला कानाला?
नाही, मला दुखत नाही.
तुला आवडलंय?
अ.
छान आहे?
अ.
हेवी आहे?
नाही.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आजचा छोटासा डेली ब्लॉग करतीये आणि जसं की तुम्ही आत्ताच सुरुवातीला ऐकलं की आज बाहेर जरा स्नो स्टॉर्मची वॉर्निंग पण होती. रोड्स खूप स्लिपरी आहेत, त्यामुळे अनुरागचं ऑनलाईन स्कूलिंग झालं आणि श्रीधरचं सुद्धा वर्क फ्रॉम होम चाललंय. रिलॅक्स आहे, निवांत आहे. मुलं घरी असल्यावर डब्याचं टेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे आरामात माझं सगळं चाललंय. मिसळपावचा बेत करतीये. एकीकडे सगळी तयारी करून ठेवली आहे. कुकरला उसळ लावली आहे शिजण्याकरता.
इथे मिसळ पावचा बेत आहे आज. उसळ लावली आहे शिजण्याकरता. इथे कांदा टोमॅटो चिरून ठेवला आहे. त्यानंतर हा मिसळ मसाला आणला आहे मी इथल्या भारतीय ग्रोसरी स्टोअरमधून. इथे सगळं मिळतं इथल्या ग्रोसरी स्टोअरमध्ये, त्यामुळे आपल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर प्रत्येक वेळी मी भारतातून येताना घेऊन यायचे, बट येस मला इथे मिळाला आहे. आपली शिट्टी झाली आहे. काल रात्री मी ही अळीव भिजवून ठेवली होती. आता आज मुलांना अळीवची खीर करते. थंडीचं त्यांना पण छान वाटेल, मस्त गरम गरम खीर आता ब्रेकफास्टला देते त्यांना.
Mama, I'm hungry.
काय अरिन?
I'm hungry.
हो, आपण आता मम करू. अरिन खीर खाणार?
Good.
खीर? आपण खीर खाऊ. हां.
माझ्या लास्ट व्लॉगनंतर बरेच जण मला विचारत होते की ताई सध्या अमेरिकेमध्ये काय चाललंय आम्हाला तेही सांग. ट्रम्पने आता नवीन ज्या ज्या पॉलिसीज काढल्या आहेत, 21 जानेवारी 2025ला प्रेसिडेंट झाले ते आणि त्यानंतर त्यांनी बऱ्याचशा नवीन नवीन रूल्स ऐकायला मिळत आहेत आणि बरेचसे चेंजेस ते करायला लागले, तर त्याबद्दल बऱ्याच जणांना ऐकायचं होतं. आणि तुम्ही बऱ्याचशा न्यूज चॅनलमध्ये सुद्धा बघितलं असणार की खूप जणांना डिपोर्ट केलं जातंय अमेरिकेतून. फक्त भारतीयच नाही तर सगळ्या देशांमधले जे जे इलिगली इथे आले त्या सगळ्यांना अमेरिकेतून बाहेर पाठवण्यात येत आहे. बऱ्याच जणांना हे सुद्धा जाणून घ्यायचं होतं की इथे इलिगली राहतात म्हणजे काय. मी यावर आताच एक शॉर्ट सुद्धा अपलोड केलेला, पण बरेच जण शॉर्ट्स बघत नाही, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये मी थोडक्यात माहिती देतेय. तर इलिगली म्हणजे इथे राहण्याकरता आपला जो व्हिसा असतो त्याचं एक्सपायरी डेट असते प्रत्येक व्हिसाला. ते एक्सपायर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही स्टॅम्प करत नसाल किंवा तुमचं रिन्यू झाला नसेल तरीही तुम्ही इथे राहत असाल तर त्याला इथे बेकायदेशीररित्या राहणं म्हणतात. किंवा काही जण प्रॉपर बॉर्डर क्रॉस करून येत नाही, कुठल्या तरी अवैध मार्गाने इथे येतात, तर असे जण आणि हे लोक इथे येतात आणि इथेच राहून जातात, तर त्यांना इथे इलिगली राहणं म्हणतात, जे त्या देशाच्या नियमानुसार त्या देशामध्ये एंट्री करत नाही.
आणि
अर्थात देश कुठलाही असो, प्रत्येकाचे आपापले नियम असतात, काही कायदे असतात आणि ते सगळ्यांनी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे ट्रम्पने हा जो निर्णय घेतला आहे की जे लोक इथे बेकायदेशीररित्या राहत आहेत त्यांना बाहेर पाठवण्यात येत आहे, त्यामध्ये 104 भारतीय सुद्धा आहेत. खूप न्यूज चॅनलमध्ये सध्या चाललंय, 11,000पेक्षा जास्त मेक्सिकन लोकांना परत पाठवण्यात आलंय. शक्यतो इथे जर आपण बघितलं ना की बरेचसं लेबर वर्क जे आहे हे सगळे इमिग्रंट्स जे असतात त्यांच्याच लेबरवर सगळं चालत असतं. म्हणजे ॲग्रिकल्चर म्हणा, कन्स्ट्रक्शन म्हणा, हे तेच लोक असतात जे सगळं काम इथे करत असतात. त्याच्यामुळे आता इथे प्रचंड प्रमाणात तुटवडा जाणवतोय कामगारांचा, शॉर्टेज आलाय USA मध्ये. बरेच जण मोर्चे सुद्धा काढताय सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं प्रत्येक जण आपापलं मत त्यावर मांडतायत की बरं झालं काढलं जातंय आणि काही जण त्याच्या विरोधात सुद्धा आहे की सगळे इमिग्रंट्स तुम्ही केले तर मग बाकीचे हे लेबर वर्क वगैरे कोण करणार. त्यामुळे ह्या विषयावर दोन्ही मतं असलेले लोक आहेत. आणि त्यानंतर असंही म्हटलं जातं की फेब्रुवारी लास्ट वीक नंतर जी मुलं इथे जन्माला येतील तर त्यांना त्यांच्या पेरेंट्सचंच सिटिझनशिप मिळेल. म्हणजे भारतीय पालकांच्या पोटी आलेल्या मुलांना भारतीयच नागरिकत्व मिळेल, त्यांना अमेरिकन नागरिकत्व मिळणार नाही. तर आतापर्यंत आता आपला अनुराग झाला, अरिन झाला, या सगळ्यांना US citizenship मिळाली आहे. सो हे आधी जे बॉर्न झाले ते सगळे अमेरिकन्सच असतील, परंतु आता जे नंतर पुढची पिढी आता जी येते त्यांना मात्र पालकांचंच नागरिकत्व लागणार आहे, इथलं अमेरिकन नागरिकत्व मिळणार नाही, असा सुद्धा त्यांनी एक रूल काढला आहे. या नियमाला बर्थ राईट सिटिझनशिप म्हणतात. बऱ्याच कंट्रीजमध्ये हे आहे, युकेमध्ये आहे, ऑस्ट्रेलियात आहे, कॅनडात आहे, आयर्लंडमध्ये आहे आणि आपल्या भारतात सुद्धा आहे. समजा एखादं अमेरिकन कपल भारतात राहत असेल, त्यांना बाळ झालं तर त्याला भारतीय नागरिकत्व मिळणार नाही, जस्ट because तो भारतात जन्माला आलाय तर त्याला अमेरिकनच नागरिकत्व मिळणार. तर येस, याला बर्थ राईट सिटिझनशिप म्हणतात. आतापर्यंत अमेरिकेत हे नव्हतं. अमेरिकेत जे जी बाळं जन्माला आली त्यांना सगळ्यांना अमेरिकन नागरिकत्व मिळत गेलं, परंतु यापुढे आता जी बाळं जन्माला येतील त्यांना त्यांच्या पालकांचंच नागरिकत्व मिळणार, अमेरिकेचं नागरिकत्व त्यांना मिळणार नाही. सो हा सुद्धा नियम आता ते आता पास करणार आहे. आणि आता असं सुद्धा म्हटलं जातंय की वर्क व्हिसा स्ट्रिक्ट होणार आहे, सगळ्यांनाच लवकर मिळणार नाही, कारण की त्यांना फक्त इथे हायली स्किल्ड आणि हायली क्वालिफाईड लोकच हवे आहेत, त्यामुळे फक्त तेवढेच लोक आता इथे येऊ शकतील आणि त्यांना त्यांच्या इथल्या लोकांना सुद्धा जॉब मिळायला हवेत. सो हा त्यांचा आता उद्देश आहे. त्याच्यामुळे आता पुढे सगळं हे स्ट्रिक्ट होणार. बरेचसे चेंजेस आता ट्रम्प करतायत, बघूया पुढे काय काय होतं. तुम्हाला सगळ्यांना न्यूजमधून तर कळतच आहे, परंतु काहींना जाणून सुद्धा घ्यायचं होतं की नक्की ताई आता तिथे कसं चाललंय, सगळ्यांनाच परत यावं लागणार आहे का? तर नाही, फक्त जे इलिगली राहत आहे, ज्यांच्याकडे प्रॉपर डॉक्युमेंट्स नाही आहेत अमेरिकेत राहण्याकरता, त्यांनाच फक्त परत जावं लागणार आहे. परंतु जे लिगली राहत आहे, ज्यांच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आहेत, त्यांना काहीही इथे प्रॉब्लेम नाहीये. तर येस, माझी कुकरची शिट्टी झाली आहे, आपण आता मिसळपाव करूया. अनुरागचं सुद्धा आता स्कूल संपलंय, 9:30 ते 12:30च होतं, आता सुट्टी आहे पूर्ण दिवस. अरिनचा आणि अनुरागचा दंगा चालणार आहे. श्रीताचं मात्र काम चाललंय, आता त्याचाही लंच ब्रेक होईल. तर मी पटकन मिसळपाव करते आणि आजचा दिवस आमचा कसा जातोय तुम्हाला दाखवते.
आवडली अनु? भारी झाली आहे. आणि तुला देऊ? आत्ता थोडं वेदर चांगलं झालंय म्हणून मी बाहेर आले. आणि येस, ॲक्च्युली उद्या ह्या मोठ्या माणसाच्या आपल्या शाळेमध्ये व्हॅलेंटाईन्स डेची पार्टी आहे आणि त्याला त्याच्या फ्रेंड्स करता गिफ्ट पाठवायचे. तर इथे टीचरचा ईमेल आला आहे की किती मुलं आहेत क्लासमध्ये आणि त्याकरता तुम्ही गिफ्ट्स पाठवा, कार्ड्स पाठवा, कॅन्डीज पाठवा. तर त्याकरता मी आता अनुरागला अरिनला घेऊन आले. अनुरागची शाळा झाली आहे, तो घरी खेळतोय मित्रांसोबत, मित्र आलेत घरी. तर येस, आता अरिनच्या फ्रेंड्ससाठी आपण गिफ्ट्स घेऊया आणि घरी जाऊ.
आता उद्या अरिन शाळेत घेऊन जाणार आणि सगळ्या फ्रेंड्सला आता एक एक फ्रेंड्सला बॅग देणार. त्या त्यांच्या शाळेमध्ये व्हॅलेंटाईन्स डेची पार्टी आहे उद्या, ते एकमेकांना हे गिफ्ट बॅग्स देतील.
The next day.
अरिनला स्कूलमध्ये हे मिळाले बॅग. हो ना, सगळ्या फ्रेंड्सने त्याला व्हॅलेंटाईन्सचे गिफ्ट्स दिले. वाव, आपण घरी गेल्यावर ओपन करू. हां, बघू अरिनला काय काय मिळालं. तू काय काय केलं आणि आज काय काय खाल्लं?
Wolfie for snacks
हो, मज्जा आली ना?
आणि कॅन्डी.
कॅन्डी खाल्ली. आणि अरिनला काय काय मिळालं व्हॅलेंटाईन्स डेचं?
लॉलीपॉप.
ये, अरिनला लॉलीपॉप मिळाला.
Happy Valentine. ओ, हे काय?
अरे, हे मिसेस ब्लेविन्सनं दिलंय.
नाही, एवढे हे काय ते एवढे.
हो.
हे एवढे लॉलीपॉप काय ते?
एवढे खायचे तुला लॉलीपॉप. आणि मग नंतर मामाकडे जायचं आपण टॅप क्लीन करायला.
त्यानंतर इथे खूप स्नोफॉल झाला, सगळीकडे खूप स्नो पडलेला. आणि येस, अशा प्रकारे आमचा हा दिवस गेला. तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल अशी मी आशा करते. लवकरच भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.